अंबरनाथ व कुळगाव बदलापूर नगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना मंगळवारी घोषित झाली. प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या होत्या. त्यावर सुनावणी झाल्यानंतर पालिका प्रशासनाने प्रारूप प्रभाग रचनेत काही किरकोळ बदल केले आहेत. त्यानंतर आता अखेर अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रात भाजपच्या वतीने न्यायालयात दाद मागण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणाकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अंबरनाथमध्ये एकूण 102 हरकती आल्या होत्या, तर कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रात 88 हरकती आल्या. या दोन्ही शहराच्या प्रभाग रचनांमध्ये किरकोळ बदल करण्यात आले आहेत. अनेक ठिकाणी प्रगणक गटाची अदलाबदल करण्यात आली. त्यामुळे काही प्रभागातील लोकसंख्या घटली आहे, तर काही प्रभागात संख्या वाढली आहे. काही प्रभागामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अंबरनाथ नगरपालिकेतील 11 प्रभागांमध्ये किरकोळ लोकसंख्या वाढ झाली. यात प्रभाग क्रमांक 3, 4, 8, 11, 19, 21, 23, 24, 25, 26 व 29 क्रमांकाच्या प्रभागात लोकसंख्या वाढली आहे. तर प्रभाग क्रमांक 7, 14, 16, 17, 18, 20, 27 आणि 28 या प्रभागात लोकसंख्या कमी झाली. तसेच प्रभाग क्रमांक 1, 2, 5, 6, 9, 10, 12, 13, 15 व 22 मध्ये कोणतेही बदल झालेले नाहीत. त्यामुळे कोरोनानंतरही लांबणीवर पडलेल्या नगरपालिका निवडणुकांचे आता वेध लागले असून राज्यातील 247 नगरपालिका व 42 नगरपंचायतीच्या सदस्यपदाच्या व थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असून त्यावर 13 ऑक्टोबर 2025 पर्यंत हरकती व सूचना दाखल करता येतील. राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 हा अधिसूचित दिनांक निश्चित केला असून त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहे. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणे मतदार यादीमध्ये मतदारांची नावे व पत्ते कायम ठेवले जातात. या याद्यांमध्ये नवीन नावांचा समावेश करणे, नाव वगळणे अथवा नावे किंवा पत्त्यांमध्ये दुरुस्ती करणे, तसेच या मतदार याद्यांचे विभाजन करताना लेखा विभागाकडून होणाऱ्या चुका, मतदारांचा चुकून प्रभाग बदलणे, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागांच्या यादीत नाव नसणे आदी संदर्भातील दुरुस्त्यांबाबत हरकत व सूचना मतदार दाखल करू शकतात.